चला घ्या लवकर, चला घ्या, चला चला, चला, या इकडे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अरे देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. अरे देश का पंतप्रधान कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का पंतप्रधान कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो.
भारतीय जनता पार्टीचा. अरे नरेंद्र मोदी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नरेंद्र मोदी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. वरणगाव शहरात आज आपण भारतीय जनता पार्टी अ, प्र- उमेदवाराच्या प्रचाराचं इथे शुभारंभ आपण इथे अ, करतोय. आज अ, आई आपलं ग्रामदैवत आई रेणुका माता यांच्या अ, इथे प्रतिमा अ, आई रेणुका मातेला इथं पूजन करून इथे आज आपले भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते आदरणीय दत्तू काका मराठे, त्यानंतर नंदू भाऊ अ, जोशी, त्यानंतर एच जे नाईक सर, आपल्या हाजी अलाउद्दीन सेठ, अ, सर्व भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष सुनीलजी माळे, त्यांच्या संपूर्ण सारे पदाधिकारी, आमच्या प्रणितीताई पाटील, अ, महिला आघाडी अध्यक्ष आकाश निमकर, युवा मोर्चा शहर अध्यक्ष, संपूर्ण अ, ज्येष्ठ कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये इथे आज आपण इथे शुभारंभ करतोय. आम्हालाही वाटते की पूर्ण जगाला वाटते, आपल्या देशाला वाटते की देशाच्या पंतप्रधान पदावर पुन्हा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी हे बसले पाहिजे. याच्यासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते इथे वरणगाव शहरात हाऊस टू हाऊस इथे प्रचाराला इथे सुरुवात केलेली आहे. आम्ही प्रत्येकाच्या घरापर्यंत जाणार आहोत आणि कमळाला तेरा तारखेला कमळाला कमळाच्या समोर इथे बटन दाबून कमळाला मतदान करा अशा स्वरूपाचं आव्हान त्या माध्यमातून आम्ही विनंती वरणगावकरांना करणार आहोत. स- शेवटी आपला देश तुम्ही बघताय, भारत तुम्ही बघताय की आज विकासाच्या अ, प्रगतीपथावर भा- भारताचा विकास जो आहे तो विकासाचा जो आहे तो अत्यंत प्रगतीपथावर इथे नेण्याचं काम आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी इथे केलं आहे. नरेंद्र मोदी साहेब पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान झालं पाहिजे अशी प्रत्येक गावकऱ्यांची, प्रत्येक कार्यकर्त्यांची इच्छा इथे आहे आणि आज आम्ही इथे निघालेलो आहे. आज आम्ही वरणगाव शहरात आजपासून अकरा तारखे अकरा तारखेपर्यंत प्रचाराचा समाप्त राहणार आहे. अकरा तारखेपर्यंत आम्ही सर्वच्या सर्व कार्यकर्ते वरणगाव शहरातील प्रत्येक अ, नागरिकांच्या घरापर्यंत जाऊन सर्वांनी नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी कमळाला मतदान करा अशा प्रकारची विनंती त्या माध्यमातून इथे करणार आहोत. अकरा तारखेला एक मोठ्या स्वरूपाची जाहीर सभा अ, आई रेणुका माता मंदिर इथे अ, आयोजित केलेली आहे. त्या सभेला सुद्धा स- सर्वांनी यावं आणि हाऊस टू हाऊस आपल्याला पक्षाचा प्र प्रचार इथे करायचा आहे. पक्षनिष्ठ कार्यकर्ते आपण आहोत. आपण पक्षाच्या विचारधारेला घेऊन पक्ष हा भारतीय जनता पार्टी विजय झाला पाहिजे ही भूमिका सर्वांनी त्या माध्यमातून घेतली. आम्हाला गरज आहे देशाच्या पंतप्रधान पदावर नरेंद्र मोदी साहेबांना बसवण्यासाठी, म्हणून आज आम्ही घराच्या बाहेर स्वतः इथे पडले. कालच्या दिवशी हाजी अलाउद्दीन सेठ, अ, दत्तू काका मराठे, मनोहर काका सराफ यांनी मीटिंग बोलवली. मीटिंगमध्ये आदेश दिले की आता आपल्याला प्रत्येक गावा आपल्या घराघरामध्ये वरणगाव शहरामध्ये जाऊन भारतीय जनता पार्टीला सर्वाधिक लीड या वरणगाव शहरातून कमळाला त्या माध्यमातून आपल्याला द्यायचा आहे. यासाठी सर्वांनी त्यांनी आदेश केला. त्या आदेशाप्रमाणे आदरणीय ग्रामविकास मंत्री गिरीश भाऊ महाजन यांचाही फोन आला, आमदार संजय सावकार यांचाही फोन आला, जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय अ, अमोल जावळे हे रात्रीच येऊन गेले.
शहराध्यक्ष यांच्याशी संवाद साधून तिथे गेले आणि तिथे एक चांगल्या प्रकारचं त्यांनी कामाला सुरुवात करण्याचे आदेश त्या माध्यमातून दिले आणि आज आम्ही इथे वरणगाव शहरात पक्षाच्या प्रचाराला इथे आम्ही सुरुवात केलेली आहे. सर्वांनी या मोठ्या संख्येने एक चांगल्या पद्धतीमध्ये एक चांगल्या पद्धतीत भुसावळ तालुक्यात वरणगाव शहराचे लीड एक नंबरवर त्या माध्यमातून राहणार आहे अशी मी सर्वांना विनंती करतो. सर्वच तोला मोलाचे पक्षनिष्ठ कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत, त्यांचाही मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि या प्रचाराला आपण इथे सुरुवात करीत आहोत. रोज सकाळ आणि संध्याकाळी चार वाजेनंतर तर सात वाजेपर्यंत हाऊस टू हाऊस जाऊन पक्षाला आम्ही इथे मतं नागरिकांचे मागणार आहोत. आम्हाला विश्वास आहे या वरणगाव शहरात झालेला विकास हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला विकास आहे. त्या विकासाला वरणगावकर भरभरून अशा प्रकारचं मतदान करतील, आम्हाला विश्वास आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी आज तुम्ही बघताय की आज जळगावरून जर कधी मनुष्य वरणगावला यायला हायवेनं जर निघाला तर तीस मिनिटामध्ये येऊन पोहोचतो. एवढे सुटसुटीत अशा स्वरूपाचे महामार्ग केले आहे. अनेक रेल्वे स्टेशन जे आहे की ते रेल्वे स्टेशन सुधारणा केलेले आहे. अनेक वंदे भारत सारख्या रेल्वे त्यांनी दिल्या आहे. अनेक कामगारांना सुद्धा योजना त्या माध्यमातून नरेंद्र मोदी साहेबांनी इथे दिलेली आहे. अशा अनेक सर्वसामान्य घटकांना न्याय देण्याचं काम आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी इथे केलेलं आहे. म्हणून नरेंद्र मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान आपल्याला करायचा आहे. यासाठी ताकदीनं साम दाम दंड याच्या बाबतच्या पद्धत पद्धतीने आपण सर्वांनी एकत्र येऊन या वरणगाव शहरात आज प्रचाराचा शुभारंभ इथे केला आहे. हळूहळू आपण त्या माध्यमातून जाऊया. वरणगावकरांना आम्हाला खात्री आहे वरणगावकर आमच्या सोबत आहे आणि नक्कीच मी व भुसावळ तालुक्यामध्ये सर्वाधिक लीड जो आहे तो आपल्या वरणगाव शहराचा असेल, यासाठी सर्वांना मी परत सर्वांचे इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. सुद्धा आपण भारतीय जनता पार्टीच्या मागे उभं राहावं अशी सर्वांना विनंती करतो. या
आज कुलसामान्य कुलदेवता आपल्या वरणगावाचे रेणुका माता या ठिकाणी आज आपण भारतीय जनता पार्टीचं श्रीफळ फोडून आणि आपले जे वरणगाव शहराचे जे आपले संघ चालक प्रमुख लोक आहात त्यांनी जे सूचना दिली आणि जिल्ह्याचे अध्यक्ष अमोलभाऊ जावळे यांनी सुद्धा सूचना दिली आणि मला आपले गिरीश भाऊ महाजन यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी आज आपण एक मे दिनाच्या ह्या निमित्ताने आज सर्व संघटना जमलेली आहोत आणि वरणगाव शहरामध्ये आज प्रचाराचं नारळ फोडून वरणगाव शहरामध्ये जास्तीत जास्त कशा मतांनी आम्ही आपल्या पंतप्रधानाला निवडून द्यायचं आहे यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सर्व सज्ज होणार आहे. सकाळी सात ते अकरा बारा वाजेपर्यंत, संध्याकाळी चार ते रात्रीच्या आठ वाजेपर्यंत असे सर्व कार्यकर्त्यांनी नियोजन ठरवलेलं आहे. आणि भुसावळ तालुक्यामध्ये ह्या येणाऱ्या काळामध्ये भुसावळ तालुक्यामध्ये वरणगाव शहर सर्वात जास्त मतानं पुढे राहील अशी सर्व तालुक्यात आम्ही गवाही देणार आहोत.
जीवाचं परिश्रम केले आणि भारतीय जनता पार्टी शहरामध्ये वाढवले असे आदरणीय आमचे दत्तू काका मराठे यांचा आज जन्मदिवस आहे. त्या जन्मदिवसानिमित्त आई रेणुका मातेला मी विनंती करणार आहे की काकांना उदंड आयुष्य आणि निरोगी आयुष्य देव यासाठी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सुनील भाऊ माळी हे त्यांचा हार देऊन सत्कार करतील, त्यांना वाढदिवसाची शुभेच्छा देतील.
इसकी मैं सबको मुबारक देता हूँ। अपने मजदूर भाई और महाराष्ट्र में जितने भी अपने भाई है, हिंदू मुस्लिम, सबको मुबारक महाराष्ट्र डे की देता हूँ। और इससे पहले कि हमारे यहाँ अभी प्रचार का यानी शुरू करना है, प्रचार शुरू करना है, इसके लिए मैंने एक दिन एक दिन पहले यहाँ पर हमारे कार्यकर्ताओं की एक मीटिंग लिया और सारे कार्यकर्ताओं को सुनील गाड़े, श्यामा भाऊ, अपने सुनील माली, इनको सब बैठकर हमने कार्यालय के अंदर एक मीटिंग लिए, मशवरा लिए और क्या भाई अपने को प्रचार करना है और अपनी पार्टी को आगे, अपने को जो भी पार्टी का आदेश आदेश है वो अपने को पालन करना है। और आज हम पूरे रैली से ऐसे पूरे शहर में घूमेंगे, गांव में घूमेंगे और उसके बाद में कल से हाउस टू हाउस हर एक के साथ में सारे कार्यकर्ता। और ये हमारे जो कार्यकर्ता है समझना, ये बिना इसकी ये समझना, ये कोई बिना डाक लगे हुए, बिना इसका कोई नहीं है, सब दिल दिल सब दिल से काम करने वाले लोग हैं समझना। ये कोई अल्ट्या अल्ट्या पलट्या खाने वाले कार्यकर्ता नहीं है ये।
भारतीय जनता पार्टीचा
भारतीय जनता पार्टी.